हा शब्द माझा, हा प्रश्न माझा शासनाला आहे, कारण शासनाने शुद्ध फसवणूक करून सत्ता मिळवण्यासाठी तुम्हा तरुण बेरोजगारांना वेडं बनवलं आहे. म्हणून अशा शासनाचा आम्ही सहज धिक्कार करतो. त्याचबरोबर शासनाने तुम्हाला पुनरुज्जीवित करावं किंवा तुम्हाला रेग्युलाइज करावं यासाठी संभाजी ब्रिगेडचे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय भडक सर, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष मनोजजी आखरे यांनी आम्हाला महाराष्ट्रभर आम्ही या तुमच्या स्वयंसेवी उद्योजकांसाठी महाराष्ट्रभर आम्ही क्रांती उभी करू. आम्ही तुमच्या पाठीशी अर्ध्या रात्री उभे राहू, कारण आम्ही त्याच्यातून गेलो आहोत, आम्ही त्याच्यातून गेलो आहोत. नोकरी काय असते, नोकरी न मिळाल्यास काय होते, कित्येक तरुण उपासमारी मरतायत, कित्येक तरुण विवाह होत नाहीये का, ते लायक असून कमीत कमी यांनी प्रत्येक गोष्टीचं प्रायव्हेटायझेशन करून टाकलेलं आहे. अशा या सरकाराचा मी अजून धिक्कार करतो का की गरिबाची पोरं नोकरीला जातात, गरिबाची पोरं नोकरीला जातात, पैशावाल्याची पोरं नाही जात. त्यांना ऑलरेडी सगळा सेटअप तयार असतो. मिलिटरी जाणारा पोरगा कोणाचा असो, त्याली साडी कोडी मार मांग मातंग बहुजनाचा पोरगा बॉर्डर असतो आणि हे इथं दोन दोन नंबरचे धंदे करतात. यांचे करोडो रुपयाचे एक जातात, तो नीरव मोदी परदेशात पडून पडून जातो. या गोष्टी या शासनाच्या विचाराधीन घेण्या त्या गरजेच्या आहेत का? एखादा शेतकरी जर त्याचं कर्ज नील करतो तर त्याचं हे काय करतात, त्याला एक नवीन स्कीम आणतात, तिला काय म्हणतात, लोक न्यायालय. लोक न्यायालयात शेतकऱ्याला बोलवलं जातं आणि त्या शेतकऱ्याची त्याच्याकडनं असलेले नसलेले पैसे घेऊन घेतात आणि पुन्हा त्या शेतकऱ्याला कर्जातून का म्हणजे एखादी गाडी पंक्चर होते ती पुन्हा चालत नाही का, हाही प्रश्न माझ्या सरकारला आहे. त्या शेतकऱ्याला कोणती बँक पुन्हा कर्ज देत नाही तर का सांगतात ते बँकेचे साहेब तुमचा राईट ऑफ झालेला आहे. राईट ऑफ झाला म्हणजे माणूस आता अपघात होत नाही का, पाय मुडत नाही का, पाय जुळला जात नाही का, यांनी कर्ज घेतले नाहीत का, म्हणून हे सेटलमेंटसाठी शेतकऱ्याकडे जातात. अशी योजना आली, नोटीस देतात आणि त्याच्याकडे असलेले नसले त्याच्याकडे 5 लाख कर्ज असेल त्याच्याकडनं 2 लाख उकळून घेतात आणि त्यांना पुन्हा कामातून काढून ही यंत्रणा या शासनाने आता चालू केलेली आहे. हा मी तर त्या लोक काय म्हणतात ते लोक अदालतचा धिक्कार करतो. त्या दिवशी मी तेच सांगितलं शनिवारी की साहेब ही कुठली पद्धत आहे, लोकांनो तुम्ही लोक अदालतमध्ये पैसे टाकू नका, हे आपल्याकडे असलेलं नसलेलं पैसा पुन्हा कर्ज मिळत नाही म्हणजे तो शेतकरी तुमचं राईट ऑफ झालंय, तुमचं राईट ऑफ झालं. अरे बाबा त्याची शेती होती, त्याचा बोजा होता तुमच्या नावावर तरी. आणि ह्या आंदोलनासाठी तुम्हाला जे पण मदत लागेल संभाजी ब्रिगेड तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. आणि याच बरोबर आम्ही महाराष्ट्रावर तुम्ही सांगा मंत्रालयात मोर्चा नेऊ, इथे नाही झालं, आम्ही तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.